पर जैसे मृगराज है.
कॅम्प. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
तेज तम अंश पर वन्य जिमी कंस पर धूम वंश पर शेर शिवराज है.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंचा, हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे, जय भवानी. कृपया सर्वांनी व्यासपीठाच्या खाली जायचं आहे. मी श्री केतन जोशींना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम आयोजित करायचा. Shri Ketan Joshi.
Hello hello. अ, सर्वप्रथम इकडे जमलेल्या तमाम महाराष्ट्र सैनिकांना तुमच्या अठराव्या वर्धापन दिनाच्या अत्यंत मनापासून शुभेच्छा. अ, तुम्ही सगळे सेटल झालात असं गृहीत धरतो आणि आज साहेबांच्या परमिशननी एका महत्त्वाच्या विषयावरच तुमच्या सगळ्यांशी संवाद साधायचा आहे, तो म्हणजे सोशल मीडियाचा वापर अ, किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाचा वापर कसा करावा. हे भाषण किंवा लेक्चर सुरू करायच्या आधी मला एक दोन प्रश्न विचारायचे आहेत. अ, हे आपलं अख्खं वर्ष निवडणुकांचं वर्ष आहे. आपल्यापैकी किती लोकांना अत्यंत मनापासून वाटतंय की येणाऱ्या सगळ्या आगामी निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अफाट यश मिळायला पाहिजे? ज्यांना वाटतंय त्यांनी जोरात आवाज द्या. ओके, हा तुमचा आवाज फार सुंदर आहे, दणदणीत आहे. अ, याच्यासाठी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की तुम्ही बाकी तुमची सगळी राजकीय लढाई, राजकीय स्ट्रॅटेजी, बाकी साहेब जे आदेश देतील त्या पद्धतीने काम कराल, पण जर निवडणुका जिंकायच्या असतील आज नाही पुढच्या कुठल्याही काळामध्ये, तर तुम्हाला पहिली गोष्ट अत्यंत महत्त्वाची करायला लागेल, ती म्हणजे सोशल मीडियाचा शहाण्यासारखा किंवा ज्याला आपण म्हणतो की स्मार्ट पद्धतीने वापर करायला लागेल. हे सांगितल्यावर तुम्ही मला म्हणाल की आमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, तू काय आम्हाला शिकवतो? तर तुम्हाला एक सांगतो की तुम्ही ज्या पद्धतीने वापर करताय तो वापर आपल्याला पुरेसा नाही. ज्या पद्धतीचा गवगव घवघवीत यश मिळवण्याची क्षमता आपल्या पक्षामध्ये आहे, आपल्या नेत्यामध्ये आहे, ते जर तसं जर यश हवं असेल आणि जर त्याला आपल्याला साहेबांना सहकार्य करायचं असेल तर तुम्हाला सोशल मीडियाचा वापर हा स्मार्टली करायला लागेल. आता स्मार्टली करण्याच्या आधी मी या गेले दहा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सोशल मीडियाच्या वापराबद्दल बघितलं तर मला तीन प्रकारचे प्रवाह जाणवतात. एक की जे सोशल मीडियावरच नाही आहेत, दोन ज्यांनी फक्त स्वतःची सोशल मीडियावरती अकाउंट उघडून ठेवलेली आहेत पण ती दुसऱ्याच्या आयुष्यामध्ये काय चाललंय हे बघण्यासाठी चाललंय. अच्छा, यांनी ही पोस्ट टाकली का, यांनी हे लाईक केलं का, बर बर बर, मग त्याचे स्क्रीनशॉट काढायचे. आणि तिसरे की जे त्यांच्या त्यांच्या परीने खूप जेन्युइनली त्याचा वापर करतायत आणि त्यांना असं वाटतंय की जे आम्ही करतोय ते एकदम सर्वोत्तम आहे. तर पहिली गोष्ट आपण असंही लक्षात घ्या की याच्यापुढे फक्त निवडणुकाच नाही, आपल्याला आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रात जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सोशल मीडियाला पर्याय नाही. आता तुम्ही म्हणाल की सोशल मीडिया सोशल मीडियाला पर्याय नाही, याच्या हे म्हणण्याच्या मागचा लॉजिक काय, तर मी तुम्हाला एक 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 स्टॅटिस्टिक्स सांगतो आणि ते स्टॅटिस्टिक्स प पाहिल्यानंतर तुम्हाला पटेल. साधारणपणे भारतामध्ये दोन हजार चौदा पंधराच्या दरम्यान स्मार्टफोन हा प्रकार यायला सुरुवात झाली. मग त्या स्मार्टफोनची क्वालिटी बदलत गेली, ती चांगली होत गेली गेली आणि मग आपण साधारणपणे सुरुवातीला एक काय म्हणजे टू जी होतं, मग थ्री जी आलं, मग फोर जी आलं, मग फाय जी आलं. आपण एक पहिल्यांदा दिवसाला अर्धा ते एक तास, म्हणजे दोन हजार चौदा आणि पंधराला आपण दिवसाला अर्धा किंवा एक तास हा सोशल मीडियावरती किंवा स्मार्टफोनवरती द्यायचो, ज्याला आपण स्क्रीन टाईम म्हणतो. म्हणजे सारखा मोबाईल काहीतरी काही झालं, वेळ मिळाला, काहीतरी काढला, मोबाईल बघितला, काहीतरी स्क्रोल केलं, काहीतरी लिहिलं, टाईप केलं. हा आपण दोन हजार चौदा पंधराला आपला स्क्रीन टाईम होता फक्त अर्ध्या तासाचा. आजचा स्क्रीन टाईम आहे भारतीयांचा सहा तासाचा. म्हणजे चोवीस तासाच्या दिवसामध्ये आठ तास आपण झोपतो, आठ तास काहीतरी काम वगैरे करतो आणि उरलेल्या काळामध्ये सहा तासाचा काळ आपण हा स्क्रीनवरती घालवतो. आणि हा अक्रॉस आहे, हा म्हणजे असं नाही आहे की इथे शहरातलीच लोकं करतात, ग्रामीण भागात करत नाही, राजकीय कार्यकर्ते करतात किंवा कॉर्पोरेटवाले करत नाही. ॲव्हरेज आपल्या सगळ्यांचा ॲव्हरेज स्क्रीन टाईम हा सहा तास आहे. आता सहा तास जर माझी मानच त्या स्क्रीनच्यामध्ये पूर्ण वेळ अडकून प पडणार आहे आणि मला आसपासच्या माणसाकडे बोलण्याकडे लक्ष द्यायला किंवा त्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही आहे, किंवा आपण एवढी मोठी होर्डिंग्ज लावतो, एवढ्या सभा घेतो, हे करतो, त्याच्या ते सगळं मला ऐकायचंच नाही, कारण मला जे त्या स्क्रीनमध्ये दिसणार आहे तेच जर माझ्यासाठी अंतिम असेल आणि तेच मला बघायचं असेल तर तुम्हाला त्या स्क्रीनमध्ये त्या लोकांचं अटेन्शन घ्यावं लागेल. आता मी मगाशी म्हटलं तसं की इथे तीन कॅटेगरी आहेत, त्याच्यातली जी काही एक तिसरी कॅटेगरी आहे की जे म्हणतात की आम्ही सोशल मीडियावर आहोत आणि आम्हाला माहिती आहे आम्हाला काय करायचं आहे. तर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला मी तुम्हाला असं सांगतो की सहा तासाचा स्क्रीन टाईम आहे, तो सहा तासाच्या स्क्रीन टाईममध्ये पूर्वी फक्त फेसबुक होतं. दोन हजार चौदा साली फेसबुकवरती लोकांची संख्या होती सात कोटी, त्यावेळेला इंस्टाग्रामवरती सा संख्या होती पन्नास लाख.
दोन हजार चोवीसला फेसबुकचे भारतामधले वापरकर्ते आहेत साधारणपणे बत्तीस कोटी, इंस्टाग्राम पन्नास लाख होते ते बावन्न कोटी झालेत, ट्विटर सत्तावीस कोटी झालेत. त्याच्या जोडीला अडीचशे तीनशे रुपयामध्ये मिळणारं ॲमेझॉन प्राईम आहे किंवा हॉटस्टार आहे, असे ढिगांनी ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, व्हॉट्सॲपवरती येणारे फॉरवर्ड्स आहेत. साधारणपणे तुम्ही आणि मी दोन चुका करतो की सगळेच जण, म्हणजे मी पण करतो बऱ्याच वेळेला, की उठल्यापासून सगळ्यांना बिझी ठेवतो की काहीतरी गुड मॉर्निंगचा मेसेज पाठव, मला काहीतरी मेसेज आला तो दानकन फॉरवर्ड कर. ॲव्हरेज भारतीय माणूस दिवसाला कमीत कमी तीनशे मेसेजेस त्याच्या मोबाईलमध्ये येतात. तीनशे म्हणजे तीनशे लोकांकडनं येत नाहीत, पण तीनशे मेसेजेस येतात. आता साधारणपणे असं एक विचार करा की तीनशे मेसेजेस मला बघायचे आहेत, तर मी तीस सेकंद दिले तर माझ्या दिवसातली मी ॲव्हरेज नव्वद मिनटंही घालवली. त्याच्याशिवाय माझ्याकडे यूट्यूब आहे. यूट्यूबचा एक आकडा सांगतो, जगभरामध्ये दिवसाला सात लाख वीस हजार तासांचा यूट्यूबवरती कॉन्टेंट अपलोड होतो, त्याच्यामधला वीस टक्के भारतातला होतो, म्हणजे दिवसाला दीड लाख तासांचा कॉन्टेंट यूट्यूबवर येतो. आपण सगळे जे काही शॉर्ट्स बघत बसतो यूट्यूबवरती किंवा व्हिडिओज बघत बसतो, एक ॲव्हरेज असं सांगितलं जातं की भारतातल्या कुठल्याही यूट्यूब बघणाऱ्या माणसाला नी त्याच्याकडे जे काही त्याच्या अल्गोरिदम सेट करून दिलेले आहेत त्या लोकांना आणि सांगितलं की मला या खेळामध्ये या पद्धतीचा कॉन्टेंट दाखव, हे दाखव, तर आपल्याला दिवसाला पंधरा तासाचा कॉन्टेंटच दिसत राहतो. आता तुम्ही विचार करा, मला दिवसाचा स्क्रीन टाईम सहा तास, त्याच्यामध्ये मला पंधरा तासाचा यूट्यूबचा कॉन्टेंट समोर येतोय. दिवसाला आपल्याकडे साधारणपणे एक आपण एक अडीच ते तीन हजार लोक आपल्या फेसबुक फ्रेंडलिस्टमध्ये असतात. कमीत कमी आठशे हा बेसिक ॲव्हरेज आहे, जास्तीत जास्त पाच हजारची लिमिट आहे म्हणून पाच हजार. तीनशे लोक आपल्यामधले सा-, काही ना काहीतरी पोस्ट करत राहतात. सो त्या तीनशे लोकांचा अपडेट मला बघायचा आहे. मी ज्यांना ट्विटरवर फॉलो करतो ते बघायचं आहे, ज्यांना इंस्टाग्रामवर फॉलो करतो ते बघायचं आहे. त्याच्याशिवाय मला माझ्या प्रत्येक मूड असतात. माणसं सकाळच्या वेळेला ज्या वेळेला त्यांचा मोबाईल स्मार्टफोन काढतात त्यावेळेला ते व्हॉट्सअपवरती रात्रीचा काय मेसेजेस येऊन गेलेत का ते बघतात. त्याच्यानंतरचा जो काळ आहे आठ ते अकरा, या काळामध्ये लोकं त्यांना इन्फॉर्मेशन हवी असते की नवीन काय घडलंय. मग त्या काळामध्ये स-, जनरली न्यूज चॅनल्सच्या साईट्स बघितल्या जातात की ट्विटर बघितलं जातं. फेसबुकवरती सुद्धा फेसबुकचाही हा अनुभव आहे की फेसबुकवरती ज्या लोकांनी काहीतरी करंट अपडेटवरती म्हणजे या क्षणाला काय घडलंय हे ज्यांनी लिहिलंय त्यांचंच फक्त कॉन्टेंट दिसतो, बाकीच्यांचा कॉन्टेंट फेसबुक दाखवत नाही, कारण ते म्हणतात की दुसरं काहीतरी दाखवलं आणि हा माणूस दुसऱ्याकडे निघून गेला तर काय करायचं. मग सेम अकराच्या नंतर माणसांचं काहीतरी काम वगैरे सुरू होतं, ऑफिसेसमध्ये जातात. एक दीडच्या दरम्यान त्याच्या स-, जसा जसा दिवस सरायला सुरुवात होते त्या दरम्यान त्याला थोडंसं इन्फोटेनमेंट हवं असतं की माहिती पण हवी पण थोडंसं मनोरंजन हवं आहे. चार वाजल्यानंतर किंवा पाच वाजल्यानंतर जशी संध्याकाळ व्हायला होते, सूर्य कलायला लागतो, त्यानंतर तुम्ही कितीही महत्त्वाची गोष्ट ट्विटरवर टाका, फेसबुकवर टाका, मा-, हा माझाही अनुभव आहे, हे स्टॅटिस्टिक्सही सांगतात की त्या गोष्टी बघितल्या जात नाहीत. संध्याकाळच्या वेळेला डोक्या लोकांचं सिंपल म्हणणं असतं, डोक्याला शॉर्ट देणारं मला काहीही नको, मला काहीतरी मनोरंजन दे. मग लोकं त्यावेळेला जाऊन काहीतरी ॲमेझॉनवरती गाडीमध्ये एखादी फिल्म बघत बसतात किंवा अजून काहीतरी सिरीज बघत बसतात.
या सगळ्याचा एक अर्थ लक्षात घ्या की तुम्हाला असं वाटतं की अरे आपण काहीतरी सोशल मीडियावर एक रील टाकतो, मग रील काय टाकतो, तर बऱ्याच वेळेला मला अशी एक रील दिसतात की कोणीतरी गाडीमधनं उतरलंय आणि तो चालतोय आणि मग त्याचा कोणीतरी एक कार्यकर्ता त्याचा व्हिडिओ काढतोय आणि मागे काहीतरी झंगाट झंगाट मराठी गाणं लावलंय आणि ते गाणी लावल्यानंतर खाली कॉमेंट असतात, भाऊ एक नंबर, आमचा दादा नंबर वन, भावी खासदार, भावी आमदार, काय भावी नगरसेवक, महापौर, काय वाटेल ते लिहिलेलं असतं. आपण आपल्या भावकीमध्येच रमलेलो असतो. आपल्याला सिंपल असं वाटतं की अरे आपण हे व्हिडिओ टाकला, ती स्टोरी ज्या वेळेला सामान्य प्रेक्षक बघतो, एक गोष्ट विसरून म्हणजे आपण पहिली लक्षात ठेवा की जे काही तुम्ही सोशल मीडियावर टाकणार आहात ते माझ्या ग्रुपमधल्या तीनशे लोकांसाठी मला टाकायचं नाही आहे. कारण मी मगाशी म्हटलं तसं की जर सहा तास माणसं स्क्रीनमध्येच मान घालणार आहेत तर त्या स्क्रीनमध्ये तुमच्याबद्दल त्याला काय दिसतं याच्यावरती तो तुमचं मत ठरवणार आहे. त्याला जर असं दिसलं की गाडीमधनं उड खाली उतरतोय, कॉलर उडवतोय किंवा गॉगल लावतोय, तर त्याला एवढंच कळेल की या माणसाकडे गॉगल आहे, याच्याकडे चांगले कांजी केलेले कपडे आहेत आणि याला गाड्यांमधनं उतरता येतं. याच्या पलीकडे तुमच्याबद्दलचं कुठलंही परसेप्शन तयार होणार नाही. आता तुम्ही म्हणाल की नाही तरी पण आम्ही हे करत राहू, नो प्रॉब्लेम, शुभेच्छा आहेत, ते करत राहा. याचा एकच फाय एकच तोटा तुम्हाला असा होईल की हळूहळू ही माध्यमं तुम्हाला दाखवणं बंद करून टाकतील. आता ही बंद का करतील, म्हणजे थोडेसे टेक्निकल टर्म्स आहेत पण हे प्लीज समजून घ्या. एक शब्द आहे, हा शब्द तुमच्या माझ्या सगळ्यांच्या बोकांडी, ज्यांना ज्यांना आयुष्यामध्ये व्यवसायात राजकारणात यशस्वी व्हायचंय त्यांच्या बोकांडी हा शब्द बसणार आहे. त्या शब्दाचं नाव आहे अल्गोरिदम. अल्गोरिदम या शब्दाचा सोपा अर्थ असा आहे की फेसबुकनी तुमच्याकडनं माझ्याकडनं आजपर्यंत एकही रुपया घेतलेला नाही. ओके, आपण विचार बघा कसं आहे, साडेसात सात लाख वीस हजार तासांचा कॉन्टेंट यूट्यूबवर मी टाकतो, पण माझ्या यूट्यूब माझ्याकडे पैसे नाही मागत आहे की अरे तू एवढा कॉन्टेंट टाकतोस पैसे काढ चल, किंवा आपण डेट ठेवून फोटोग्राफ टाकतो फेसबुकवरती, काय वीस वीस पंचवीस पंचवीस फोटोग्राफ टाकले, दनादन पोस्टी लिहिल्या, काही केलं. फेसबुक आपल्याकडनं पैसे घेत नाही, ट्विटर आपल्याकडनं पैसे घेत नाही, इंस्टाग्राम आपल्याकडनं पैसे घेत नाही, कोणीच पैसे घेत नाही. पण सात लाख वीस हजार तासाचा रोजचा कॉन्टेंट कुठेतरी सेव्ह करून ठेवायला लागत असेल, तो एकदा आला की तो आयुष्यभर तिकडेच राहतोय. याचा अर्थ तुमच्या माझ्या या सगळ्या हौशी मौजींसाठी कोणीतरी लाखो डॉलर्स खर्च करतंय आणि ते फुकट करत नाहीये. ते आपल्याला सांगतात की आता तुमच्या तुझ्यासाठी मी एवढे पैसे खर्च केलेत ना, आता एक काम कर की आता तू दिवसभर माझ्या त्या फेसबुकवरती, ट्विटरवरती, इंस्टाग्रामवरती कशावर तरी सातत्याने तिथेच टिकून राहा. तुमच्यापैकी I am sure जे कोणी आत्ता साधारणपणे पंचवीस तीस वयोगटातले असतील त्यांना नेटफ्लिक्स हे प्रकार माहिती असेल की एक ते एक ॲप आहे ज्याच्यावरती सिनेमा लागतो. आत्ता नेटफ्लिक्सच्या जो सी ई ओ कम त्याचा फाउंडर आहे त्याची एक मुलाखत झाली. त्या मुलाखतीमध्ये त्याला एक प्रश्न विचारला की तुझ्या मते नेटफ्लिक्सचा सगळ्यात मोठा शत्रू कोण किंवा कॉम्पिटिटर कोण, स्पर्धक कोण?
तर साग ज्या वेळेला हा प्रश्न विचारल्यावर त्यांनी पण पॉज घेतला, तर तो पॉज घेतल्यावर मला पहिल्या डोक्यात असा एक विचार आला की हा काहीतरी म्हणेल की हा ॲमेझॉन आहे, नाही नाही हॉटस्टार आहे, असं काहीतरी सांगेल. कारण आता उद्या समजा विचारलं आपल्या पक्षाचा स्पर्धक कोण, तर आपण इतर राजकीय पक्षांचीच नावं घेणार, आपण असं नाही ना सांगणार. त्यांनी शांतपणे आणि अत्यंत थंड डोक्याने एक उत्तर दिलं, माणसाची झोप. तुम्ही जर झोपलात तर तो म्हणतो की तुम्ही माझा कॉन्टेंट कन्झ्युम करणार नाही, सो तुम्हाला मला खिळवून ठेवायचं आहे, तुम्हाला आतमध्ये अडकून ठेवायचं आहे. फेसबुकचं म्हणणं इतकंच आहे की तुमच्यासाठी मी गेले आठ दहा बारा वर्ष जेव्हापासून प्रत्येकाने ज्याचं केव्हा अकाउंट उघडलं असेल तुम्हाला फुकट हाऊसमाऊस करायची सोय लावून दिलेली आहे. आता त्याचे पैसे मी जाहिरातदारांकडनं वसूल करणार. मग जाहिरातदार विचारतो केतन जोशी फेसबुकवरती किती तास असतो, मग असा आकडा येतो की तो वीसच मिनटं असतो, पण तो चार महिन्यापूर्वी अर्धा तास असायचा. का अर्धा तास असायचा? त्यावेळेला त्याला काहीतरी एक विशिष्ट पद्धतीचा कॉन्टेंट आवडायचा, तो दिसायचा. तिथून सुरुवात होते तुमच्या अल्गोरिदमच्या खेळाला. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या फेसबुकमध्ये पाचशे हजार दोन हजार तीन हजार मित्र असतात. तुम्हाला त्याच्यातला फक्त तीनशे लोकांचा कॉन्टेंट दिसतो, कारण त्या तीनशे लोकांच्या कॉन्टेंटला जेव्हा तुम्ही एखाद्याला आता इकडनं गेल्यानंतर तुम्हाला ज्यांनी कोणी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली असेल त्याला बघा, तुम्ही स्क्रोल करता आणि तुम्हाला दिसा तुम्ही ज्या ठिकाणी तुमचे आयबॉल्स, तुमची बुबुळं तीस सेकंदाच्या वर जास्त थांबतात त्या ठिकाणी ते सांगतात तिथे फेसबुकच्या कुठल्या तरी सर्व्हर्समध्ये ज्याला रेकॉर्ड होतं की केतनला या माणसाच्या कॉन्टेंटमध्ये इंटरेस्ट आहे. आणि ज्या वेळेला असं आठ ते दहा वेळा मी तीस सेकंद तिकडे थांबतो त्यावेळेला असं रजिस्टर होतं की याचाच कॉन्टेंट दाखवायचा, कारण केतन आतमध्ये आला आणि त्याला जर दुसरं काहीतरी दिसलं आणि तो निघून गेला तर काय करायचं. मुद्दा असा की तुम्हाला ज्या वेळेला वाटतं की आपण काहीतरी रील्स टाकतो, आपण काहीतरी करतो, त्या गोष्टींमध्ये जर स्टोरी नसेल, तुमच्याकडे जर त्याच्यामध्ये सांगण्यासारखी एक कथा नसेल तर लोक ती गोष्ट बघणार नाहीत, ती सोडून देतील. मी मगाशी जे उदाहरण दिलं की जे फक्त आपल्याच पक्षात नाही ते सार्वत्रिक दिसतंय दुर्दैवाने की रील्स टाकायचं म्हणजे काय, तर एक मागे म्युझिक लावायचं, गाडीतनं उतरल्याचा याचा त्याचा असा एकदम केसाचा तुरा काढल्याचा, गॉगल लावल्याचा, या व्हिडिओजनी तुमची इमेज अजिबात होणार नाही. कारण हा जो बाहेरचा वर्ग आहे, परत पक्षामधले तुमचे समर्थक, तुमच्या आसपासचे लोक हे तुमचं कौतुक करतील, सांगतील भाऊ त्याला पाच हजार व्ह्यू आले बरं का, त्याला पन्नास हजार व्ह्यू आले बरं का, ते आपल्याच घरातली माणसं आहेत. आपल्याला आपल्या घरातल्या माणसांच्या पलीकडचं कौतुक पाहिजे, त्यांच्या मनात जागा केली तर आपल्याला या, या सगळ्या लोकांना कॅप्चर करणं शक्य आहे. तिसरी गोष्ट, जर एक अजून एक गोष्ट की बघा, आपल्याला आपण आपण म्हणतोय काय की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा तरुणांचा पक्ष आहे. आता तरुण या वयाची आपण साधारणपणे व्याख्या करायला जर गेलो तर ती अठरापासून चाळीस पंचेचाळीसपर्यंत येते, कारण हल्ली माणसं ऐंशी वगैरे जगतात, त्यामुळे निम्मा वय म्हटल्यावर चाळीस पंचेचाळीस हे तरुण वय येतं. आता हा तरुण माणूस जिथे आहे त्या ठिकाणी आपण आहोत का याचा पहिला विचार करा. दुर्दैवाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मला अत्यंत कमी लोक इंस्टाग्रामवरती आढळतात.
जी जनरेशन एकोणीसशे शहाण्णवला जन्माला आली ते एको दोन हजार दहापर्यंत, ज्यांना जेन झी असं म्हणतात, त्या जनरेशन ही शंभर टक्के इंस्टाग्रामवरती आहे. कारण फेसबुक हे त्यांच्या मते म्हाताऱ्या लोकांचं पेज आहे, असल्या ठिकाणी त्यांना जायला इंटरेस्ट नसतो. कम्प्लीट व्हिज्युअल माध्यम आहे. स्टोरी, तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे. आता कालच एक शालिनीताईंचा व्हिडिओ आम्ही पाहिला आणि तो आम्ही शेअर केला. काल त्या नाशिकला येत असताना त्यांनी एका ठिकाणी एका पेट्रोल पंपावर त्या गेल्या आणि त्यांना असं कळलं की तो पेट्रोल पंप पूर्णपणे महिलाच चालवतात. आता नेमका कालचा दिवस महिला दिनाचाच होता. त्यांनी त्यांच्याबरोबरचा एक छोटासा तीस सेकंद एक मिनिटाचा व्हिडिओ केला आणि तो टाकला. आज सकाळी ज्या वेळेला आम्ही व्हिडिओ बघत होतो की आपल्या व्हिडिओला काय काय रिस्पॉन्स आला, तर सरप्रायझिंगली त्या व्हिडिओला खूप रिस्पॉन्स आला, कारण त्याच्यामध्ये स्टोरी वेगळी काहीतरी माहिती होती. म्हणजे टिपिकल समजा शुभेच्छाच दिल्या असत्या, तेच दिल्या असत्या तर कदाचित त्याला आलं नसतं. त्याच्यामध्ये काहीतरी नॉवेल्टी होती की काहीतरी वेगळे पण होतं की अरे वा, लोकांना नवीन माहिती हवी असते. लोक इन्स कुठल्याही माध्यमांवरती जाताना एकतर माहितीसाठी येतात किंवा मनोरंजनासाठी येतात किंवा दोन्हीच्या मिक्सचरसाठी येतात. याच्यातलं आपण जर काहीच देणार नसू तर आपल्याकडे लोक येणार नाहीत, आपल्याला लोक बघणार नाहीत. सो पहिली गोष्ट, तुमच्यापैकी सगळ्यांना इंस्टाग्रामवर यावं लागेल. इंस्टाग्रामवर येण्याच्यासाठीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मी मगाशी सांगितलेलं, परत दोनदा सांगतोय, बावन्न कोटी लोक आज भारतामधली इंस्टाग्रामवरती आहेत. आणि हे सांगताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जगातला समजा असं आपण धरू की बाबा जगामध्ये भरपूर काय म्हणजे जे काय सेलिब्रिटीज आहेत, पॉलिटिशियन्स आहेत, त्या सगळ्या सेलिब्रिटी आणि पॉलिटिशियन्समध्ये इंस्टाग्रामवरती म्हणजे तरुण पिढीला ज्या माध्यमावर ते सगळ्यात जास्त असतात तिकडे पहिल्या पंचवीसमध्ये एकही पॉलिटिशियन नाही आहे. भारतातला पण नाही कोणीही, भारताचा पंतप्रधान पण पहिल्या पंचवीसमध्ये नाही. पहिल्या इंस्टाग्रामच्या याच्यामध्ये क्रिस्टियानो रोनाल्डो आहे ज्याला सहासष्ट कोटी फॉलोअर्स आहेत आणि त्याच्यानंतर पहिल्या पंचवीसमध्ये आपल्या भारतातल्या अभिनेत्री आहेत. याचा अर्थ सिंपल आहे की जी काही अठरा ते पस्तीसमधली पिढी आहे त्यांच्यासाठी पॉलिटिक्स आणि पॉलिटिशियन ही मुळात प्रेफरन्स वाईज तळामधली गोष्ट आहे. त्या तळामध्ये आपल्याला हात वर करून सांगायचं की प्लीज माझ्याकडे बघ, कारण मला तुला काहीतरी सांगण्यासारखं आहे. आपण जर हे सांगितलं नाही तर हे बघणार नाहीत. बरं, फक्त बरं आप मी तुम्हाला आत्ता एक सांगितलं की नाही नाही इंस्टाग्रामवरती क्रिस्टियानो रोनाल्डोला सहासष्ट कोटी आहेत किंवा अजून कुठल्या तरी प्रियांका चोप्राला काहीतरी साडेबारा कोटी फॉलोअर्स आहेत, आलिया भटला साडेआठ कोटी फॉलोअर्स आहेत, यांनी काहीच साध्य होणार नाही आहे. याच्यामध्ये एक भाग लक्षात घ्या की साडेआठ कोटी फॉलोअर्स त्यांचे असले तरी त्याच वेळेला असाही एक वर्ग आहे की ज्याला चांगलं ज्ञान पाहिजे. म्हणजे एक आत्ता एक सर्वे आला होता की साडेनऊ कोटी डीमॅट अकाउंट, म्हणजे ज्याच्यामधनं आपण शेअर्सचे वगैरे व्यवहार करतो, असे साडेनऊ कोटी ॲक्टिव्ह सक्रिय अकाउंट ज्याच्यामध्ये दर दोन महिन्याला एकदा तरी ट्रान्झॅक्शन होतं, अशी साडेनऊ कोटी अकाउंट आहेत. त्याच्यामधली अडीच कोटी अकाउंट ही महाराष्ट्रातली आहेत आणि त्याच्यामधली भरपूर ही छोट्या शहरांमधली आहेत. याचा अर्थ या लोकांना इन्फॉर्मेशन पाहिजे.
आणि ती ज्ञान पाहिजे. आणि तेच जर आपण त्यांना देणार नसू, तेच आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार नसू, तर आपण त्यांच्या तळागाळामधल्या लिस्टमध्येच जाणार. सो मूळ मुद्दा असा आहे की तुम्हाला जर सोशल मीडियाचा वापर करून पॉलिटिकल यशस्वी व्हायचं असेल तर अगदी काही थंब रूल सांगतो. पहिला थंब रूल की स्वतःला कुठल्याही उपाध्या लावून घेऊ नका, की माग स्वतःच्या नावापुढे काय साहेब किंवा सम्राट बिम्राट अशा उपाध्या लावून कुठलाही कॉन्टेंट टाकू नका, तो कॉन्टेंट बघितला जात नाही. नंबर दोन, तुम्हाला जर क-, कुठल्याही पद्धतीने जर तुमची व्ह्युअरशिप वाढवायची असं वाटत असेल तर स्वतःचं कौतुक स्वतःच्या करण्याच्या ऐवजी दुसऱ्या कोणाकडनं तरी केलेला कॉन्टेंट टाका. आत्ताचा सर्वे असा आहे की लोकांनी एन्डोर्स केलं असेल की हा माणूस चांगलं काम करतो तर आणि तरच त्याला फक्त एन-, त्याचा कॉन्टेंट लोकं जास्त बघतात. मी माझं कौतुक केलं कोणीही बघणार नाही. तिसरा नियम, जे काही मांडाल ते मोजक्या शब्दांमध्ये फोटो चांगले या स्वरूपात मांडा. आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला जर चांगली स्टोरी सांगायची असेल तर पहिलं पॉझिटिव्ह व्हा. लोकांवरती सातत्याने टीका करून किंवा त्यांना खाली ट्रोल करून काहीही होणार नाही. Last but not least, story चांगली सांगायची असेल तर आपल्याकडे या देशातला सर्वोत्तम स्टोरी टेलर आहे सन्माननीय राजसाहेब ठाकरे. ते प्रत्येक गोष्ट कशी मांडतात त्याचा विचार करा, त्या पद्धतीने स्टोरी मांडा. आणि जर हे करू शकलात तर माझ्यावर विश्वास ठेवा की या पक्षाला जे अफाट यश मिळणार आहे त्या यशामध्ये तुम्ही सगळ्यांनी केलेल्या सोशल मीडिया वापराचा अत्यंत महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा असेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद केतनजी. माननीय राजसाहेबांचं नाशिकला आगमन झालं आणि एक विजयाचा शुभ संकेत आपल्याला मिळाला. सत्यगाव तालुका येवला इथे सुनील सांगळे व आपले नऊ लोक संपूर्ण ग्रामपंचायत आपण परवा निवडून आलोय, तर एकदा सर्वांचं अभिनंदन. आजच्या या शुभदिनी पक्षाला निधी संकलन काही लोक आपल्याला मदत करतायत. मी सर्वप्रथम श्री गजानन काळे, शहराध्यक्ष नवी मुंबई यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि श्री राजसाहेबांना आपल्या हस्ते चेक सुपूर्द करायचा आहे. श्री गजानन काळे यांनी पंधरा लाखाचा चेक सन्माननीय राजसाहेबांना सुपूर्द केला आहे. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, आभार. जनहित व विधी विभाग सर्व पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
ॲडव्होकेट किशोर शिंदे साहेब, सरचिटणीस डॉक्टर संतोष सावंत साहेब, ॲडव्होकेट अनिल गजने, ॲडव्होकेट रवींद्र पाष्टे, श्री राकेश पेडणेकर, उपाध्यक्ष श्री तुषार आगरकर, सुनीता चुरीताई, सचिव मोहनसिंग चव्हाण, जिल्हा संघटक प्रफुल्ल बनबेरू. जनहित विभागातर्फे दीड लाखाचा धनादेश आत्ता ते राजसाहेबांना देत आहेत. श्री अरविंद गावडे, माजी माथाडी कामगार सेना.